नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचे घारगे. तुम्ही म्हणाल हे घारगे तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील हे घारगे एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारचे टेस्टी घारगे बनवून तयार होतात. या घारग्यांना आमच्या गावाकडे घाऱ्या असंही म्हटलं जातं. घारगे बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो इतका लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याची साल काढणं खूपच अवघड जातं, तर आज आपण सोप्या पद्धतीने भोपळ्याची साल कशी काढायची ते पाहणार आहोत. भोपळा न किसता आपण हे घारगे बनवत आहोत. या लाल भोपळ्याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, जसं की काशी भोपळा असंही म्हटलं जातं. सर्वात आधी अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला होता, त्याच्यावरचे आपल्याला बियांचा भाग आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे. बिया जर का राहिल्या तर त्या थोड्याशा कडवट लागू शकतात, त्यामुळे संपूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या. त्यानंतर हा भोपळा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. जास्तही बारीक न करता मीडियम आकारामध्ये आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व भोपळ्याचे तुकडे आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. कुकरच्या डब्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही, फक्त फोडी ठेवून दिलेल्या आहेत. इथं कुकर घेतलेला आहे. कुकरच्या तळाला आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घालायचं आणि यामध्ये आपल्याला हा डब्बा आहे तो ठेवून द्यायचा आहे. डब्यामध्ये पाणी घातलेलं नाही. कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्यावरती आपल्याला हा भोपळा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या, त्यानंतर कुकरमधली एअर आहे ती पूर्णपणे जिरलेली आहे. आता सर्व भोपळ्याच्या फोडी एका परातीमध्ये काढून घेते. 3 शिट्ट्यामध्ये भोपळा अगदी परफेक्ट शिजला जातो. आता भोपळ्याच्या फोडी गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला यामधला गर आहे तो काढून घ्यायचा आहे. एखाद्या चमच्याने आपण या भोपळ्याचा गर आहे तो काढून घेऊयात, जेणेकरून भोपळ्याची साल आहे ती पटकन वेगळी होईल. भोपळ्याची साल काढणं थोडंसं कठीण जातं, त्यामुळे इथं मी भोपळा अगोदर शिजवून घेतला आणि त्यानंतर मी याची साल आहे ती काढून घेत आहे. डायरेक्ट आपण भोपळा किसून घेतला तर भोपळ्याच्या सालीला थोडासा भोपळ्याचा गर आहे तो जाऊ शकतो, त्यामुळे अशा पद्धतीने भोपळा शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर यामधला गर आहे तो अगदी पटकन निघला जातो. भोपळा गरम गरम आहे तोपर्यंतच लगेचच आपण मॅश करून घेऊयात. संपूर्ण भोपळा गरम आहे तोपर्यंतच पटकन असा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गरम भोपळ्यामध्ये गूळ घातला तर तो पटकन विरघळला जातो, त्यामुळे आपण ही सर्व कृती भोपळा गरम असतानाच करत आहोत. अर्धा किलो भोपळ्यासाठी इथं मी 250 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. कपने मोजाल तर अर्धा कप इतका गूळ आहे. हा गूळ देखील अगदी बारीक असा चाकूने चिरलेला होता आणि त्यानंतर या गरम भोपळ्यामध्ये घातलेला आहे. गूळ अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे असा हा गरम गरम भोपळ्यामध्ये पटकन विरघळला जातो, त्यामुळे गुळाचे जास्त मोठे खडे न घालता आपल्याला चिरूनच वापरायचा. गूळ घातल्यानंतर हे देखील आपण मॅशरने अगदी व्यवस्थित असं मॅश करून घेऊयात. थोड्या वेळासाठी हा गूळ मॅश करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण मी 10 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवते, जेणेकरून गुळामधले काही खडे राहिलेले असतील ते देखील या भोपळ्यामध्ये पूर्णपणे विरघळले जातील. 10 मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे इतकं तांदूळाचं पीठ घालायचं आहे. न चुकता यामध्ये तांदूळाचं पीठ घालायचं, त्यामुळे घारगे खुसखुशीत होण्यास मदत होते. आवडीनुसार जायफळ पूड घालायचे आहे, त्यामुळे घारग्यांना खूप छान फ्लेवर येतो.
वेलायची पूड घातलेली आहे, सोबतच अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचं, जास्तही मीठ घालायचं नाही. 1.5 चमचा इतकी खसखस घातलेली आहे. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. हे घारगे बनवताना आपण गुळाचा वापर करत आहोत, त्यामुळे आपल्याला आवर्जून यामध्ये जायफळ पूड घालायची, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. सर्व साहित्य आपल्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथं मी 3 कप भरून इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. घेतलेल्या 3 कप पिठापैकी आपल्याला थोडं थोडं पीठ यामध्ये घालायचं आणि हे मिश्रण आहे ते मळून घ्यायचं आहे. हे मळत असताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. गुळामुळे आणि या भोपळ्यामुळे या मिश्रणाला थोडंफार पाणी सुटलेलं असतं, त्यामध्येच आपल्याला पीठ घालून ही कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. जसं जसं गव्हाचं पीठ लागेल तसं तसं यामध्ये ॲड करायचं आहे. एक साथ खूप सारं गव्हाचं पीठ घालायचं नाही, नाहीतर हे मिश्रण खूपच घट्टसर होऊ शकतं. थोडं थोडं करत आपल्याला ही कणिक आहे ती अगदी घट्टसर आणि मऊसर मळून घ्यायची आहे. आपण रोजच्या चपातीसाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्टसर आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. इथं मी घारगे बनवण्यासाठी लागणारी कणिक आहे ती अगदी घट्टसर आणि मऊसर मळून घेतलेली आहे. घेतलेल्या 3 कप गव्हाच्या पिठापैकी एवढं पीठ उरलेलं आहे ही कणिक मळून, म्हणजेच ही कणिक मळण्यासाठी मला 3 कपला अगदी थोडंसं पीठ कमी लागलेलं आहे. ही कणिक मळली की आपल्याला लगेचच याचे घारगे बनवण्यासाठी घ्यायचे आहेत, नाहीतर ही कणिक आहे ती पागळली जाते आणि नंतर घारगे आहेत ते फुलले जाणार नाहीत किंवा लाटता देखील येणार नाही. लिंबाच्या आकाराचा गोळा तोडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने ही लाटी थोडीशी लाटली की मी वरच्या बाजूने खसखस लावते आणि पुन्हा एकदा याला लाटून घेते. त्याच पद्धतीने ही लाटी पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने देखील खसखस लावून घेते. हे घारगे बनवताना मला खसखस खूप आवडते, त्यामुळे इथं मी खसखशीचा वापर करत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही लावली तरी देखील चालू शकतं किंवा खसखशीऐवजी तुम्ही तीळ लावले तरी देखील चालू शकतं. चपातीपेक्षा अगदी थोडेसे जाडसर असे आपल्याला हे घारगे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे घारगे तेलामध्ये छान फुलले जातात. जास्तही पातळ करायचे नाहीत. अलटून पलटून दोन्ही बाजूने अशा पद्धतीच्या थिकनेसवरती हे घारगे आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. याच पद्धतीने 2-3 घारगे बनवते आणि तळण्यासाठी घेते. 2-3 घारगे मी लाटून घेतलेले आहेत. तळण्यासाठी कढईमध्ये तेल मीडियम हीटवरती कडकडीत गरम केलेलं आहे. थोडासा पिठाचा गोळा टाकला की तो पटकन तळून वरती येत आहे, म्हणजेच आपलं तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे घारगे तळण्यासाठी घालायचे आहेत. घारगे तेलामध्ये तळण्यासाठी घातले की ते पटकन पलटण्याची घाई करायची नाही. वरच्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने थोडं थोडं तेल याच्यावरती सारायचं आहे, त्यामुळे हे घारगे पटकन छान फुगले जातात. तर एका बाजूने व्यवस्थित असे हे घारगे तळले गेले की आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटायचे आहेत. गॅस जास्तही फुल करायचा नाही, नाहीतर घारगे पटकन तेलामध्ये करपले जातात.
गॅस अगदी मीडियम टू लो ठेवायचा आणि मंद आचेवरती आपल्याला हे घारगे अगदी छान असे खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथं आपलं पहिलं घारगे आहे ते तळून झालेलं आहे. याला रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला काही घारगे तळून दाखवते. इथं मी दुसरं देखील घारगे तेलामध्ये तळण्यासाठी घातलेलं आहे. ते देखील अगदी छान असं टम्म फुगलेलं आहे. याच पद्धतीने उरलेली सर्व घारगे आहेत ते मी लाटून घेते, दोन्हीही बाजूने खसखस लावून आणि अशा पद्धतीने तळून घेते. इथं मी संपूर्ण घारगे आहेत ते तळून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता याला रंग काय सुंदर आलेला आहे, अगदी टम्म फुगलेले आहेत. बघता क्षणी समजत आहे की किती खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने बनवलेले हे लाल भोपळ्याचे घारगे अगदी 4 ते 5 दिवसासाठी मऊ राहतात. तुम्ही प्रवासामध्ये देखील नेऊ शकता. खाण्यासाठी तर अगदी खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतात. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले घारगे एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.